तेरवाड सरपंचपदी पौर्णिमा गोंधळी यांचीच निवड होणार, उपसरपंच विजय गायकवाड. मंगळवारी छव्वीस डिसेंबर रोजी तेरवाड ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या निवडीची विशेष सभा होणार आहे. यावेळी पौर्णिमा गोंधळी यांची सरपंचपदी निवड होईल असा विश्वास उपसरपंच विजय यशवंत गायकवाड यांनी व्यक्त केला.
मी श्री विजय यशवंत गायकवाड, उपसरपंच, ग्रामपंचायत तेरवाड. तेरवाड ग्रामपंचायतीची सरपंचपदाची निवडणूक मंगळवार दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी होणार असून श्री मंगराजसिद्ध ग्राम विकास आघाडी आणि शिवसेना तालुका प्रमुख संजय अनुशे यांच्या नेतृत्वाखाली प्रबळ उमेदवार सौ पौर्णिमा संतोष गोंधळी यांना मी बिनशर्तपणे जाहीर पाठिंबा देत असून त्या निश्चितपणे बिनविरोध निवडून येणार आहेत आणि गावच्या विकासासाठी आम्ही भरपूर निधी आणू असा मी अभिवचन देतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.